आता मला फोटो काढून नाही काय खा ना रे, म्हणजे खा.
मगाशी खाल्लं त्याने?
मग अर्धी आहे खाल्ली. एक आहे.
अरे बापरे.
हो, धर.
घे रे बाबा, घे घे.
घे.
नयनाचं ऐक रे बाबा, ऐक.
घे घे. अ रागवला नाही?
हां. वाव, मस्त.
रागवला. परत दुसरं घे, चल हे घे. नाही, आता देतो मी. घे.
आ, त्याचं पोट भरलं मला वाटते नयना.
हा, नको मग, हे घे.
छान सीन.
जा.
नको तर नको खाऊ, जा मग.
जा, तुझं पोट भरलंय. पाहिजे का? ते खाली पडलंय ना, ते दिसतंय तुला, हे नाही दिसत. घे आता. पोट आहे ना.
हा हा.
राग आला?
हो.
तू रागवतो. सॉरी सॉरी. कान धरू, कान धरू, पोटा पैसे काढू. खा खा, धर, घे.
मगाशी एवढं खात होता तेव्हा नाही सांगितलं, मग तेव्हा व्हिडिओ काढला असता मी.
अरे तो आता त्या प्रेमाने प्रेमाने खातोय तर येऊया, पण तो आता पोट भरलाय की रागवलाय?
काय माहित.
जाऊ दे, मीच खाते. हे नको, मी खाते, जा. तुला नको तर मला हवंय. पाहिजे फिर, पाहिजे तर फिर. गवलाय ग एवढा.
हम्म.
बघितले का कशी
हो, चोचीला धार काढतोय.
पुसली.
काय पुसली?
मग नको तुझं मला.
<laughs>
तुझं ठेव तुला.
बाय.
नाही.